भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार कैलास पाजगे यांची विशेष मुलाखत. जालना जिल्ह्यातील चर्चेचा मतदारसंघ म्हणजे भोकरदन जाफराबाद विधानसभा हा मतदारसंघ झाला. याचं कारण म्हणजे हा मतदारसंघ माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचे पुत्र संतोष रावसाहेब पाटील दानवे यांचा बालेकिल्ला आहे. संतोष रावसाहेब पाटील दानवे हे मागील 10 वर्षांपासून मतदारसंघाचे आमदार म्हणून नेतृत्व करत आहेत. त्यांनी या मतदारसंघात बऱ्यापैकी विकास केला असल्याचा दावा त्यांनी केला. तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले महाविकास आघाडी शरद पवार चंद्रगटाचे उमेदवार चंद्रकांत पाटील दानवे हे सुद्धा मतदारसंघामध्ये पकड ठेवून आहेत. चंद्रकांत दानवे यांनी या मतदारसंघाची 12.5 वर्ष आमदारकी भोगली, मात्र त्यांनी या मतदारसंघामध्ये कुठलाही विकास केला नसून फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली असल्याचा दावा अपक्ष उमेदवार काजी यांनी केला. तर माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचे खांदे समर्थक असलेले कैलास पाजगे यांनी भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आपलं स्वातंत्र्य, मातंग समाजाचं नेतृत्व, ताकद मतदारसंघामध्ये दाखवून दिली. या दोनही दानवेंपुढं पुढं मोठं आवाहन उभं केलं आहे. एकीकडे त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज केला तर दुसरीकडे ते म्हणतात की मी माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचा कट्टर समर्थक आहे. मग समर्थक असला तर तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज का दाखल केला? याच संदर्भात त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे.
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभाचं रंगतदान पाहायला मिळत आहे आणि विधानसभा म्हटलं म्हणजे की जालना जिल्हा व जालना जिल्हा म्हटलं म्हणजे की दानवेशाही ही सगळ्यांच्या डोळ्यासमोर येते, घराघरात दानवेशाही पाहायला मिळत आहे. पण याच पार्श्वभूमीवर एका उमेदवाराने अपक्ष अर्ज भरून या दोन्हीही दानवेंच्या नाकी नऊ आणलेले आहे आणि त्याच उमेदवारासोबत आज आपण आलेलो आहेत. सर नमस्कार, लोकशाही न्यूज वन मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, मतदारसंघात तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, काय सुचलं असेल?
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून जय लहुजी, जय शिवराय, जय भीम. गेल्या 75 वर्षापासून मातंग समाज हा कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षांना मतदान करत आलेला आहे. परंतु माझ्या समाजाचे जे राजकीय सामाजिक जे प्रश्न आहेत ते हे आजही ते सुटलेले नाहीत. आणि म्हणून सामाजिक विषय म्हणून की कुठेतरी राजकारणामध्ये मातंग समाजानं चमकलं पाहिजेत, कुठेतरी मातंग समाजाची ओळख निर्माण झाली पाहिजेत, या दृष्टिकोनातून मी भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवित आहे.
काय अजेंडा असणार तुमचा मतदारसंघासाठी?
मतदारसंघामध्ये 18 पगड जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन मी ही निवडणूक लढवित आहे आणि मला खात्री आहे की मी आजपर्यंत जे समाजामध्ये सामाजिक काम केलं त्या कार्याची दखल घेऊन मला 18 पगड जाती धर्माचे लोक मतदान करणार आहे. निश्चितपणाने मी जर या मतदारसंघात निवडून आलो तर मी सर्व जाती धर्माच्या लोकांना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार.
मतदारसंघात अशी चर्चा कसं वाटलं तुम्हाला की आपण अपक्ष उमेदवारी अर्ज करा? तुम्हाला कुठल्या पक्षाकडनं ऑफर वगैरे नव्हती का? का अपक्ष सुचलं? कारण तुम्ही एका राजकीय पक्षाशी बिलॉंग करतात.
खरं म्हणजे मी आजही भारतीय जनता पार्टीचा उपसरपंच आहे, परंतु राजकारण आणि समाजकारण हे वेगवेगळे भाग आहे. मी राजकारण भारतीय जनता पार्टीकडून केलं, परंतु सामाजिक विषय घेत असताना माझ्या समाजाचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे आणि म्हणून त्या सामाजिक प्रश्नांना न्याय देण्यासाठी कोणीतरी समोर आलं पाहिजे. आणि म्हणून मी गेल्या अनेक दिवसापासून बदनापूर विधानसभा मतदारसंघातून, जो की अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्या मतदारसंघामधून मी प्रयत्न करत होतो आणि भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी सुद्धा मागितली होती. मी प्रयत्न करत असताना अनेक <clears throat> जाती धर्मांना सोबत घेऊन बौद्ध आणि मातंग समाज एकत्र करून अनेक बौद्ध मातंग ऐक्य परिषदा घेतल्या, परंतु पक्षानं आमची दखल घेतली नाही आणि पक्षाबद्दल कुठेतरी राग मनामध्ये आला. आणि जर समाज पक्ष आपल्या कार्याची दखल घेत नसेल आणि मोठ्या प्रमाणात समाज त्या बदनापूर मतदारसंघात असताना देखील आम्हाला डावलण्यात आलं, याचा कुठेतरी मनाला असं वाईट वाटलं. आणि आपण ज्या मतदारसंघातून येतो का म्हणून एखाद्या मागासवर्गीय किंवा एखाद्या गरीब कुटुंबातल्या माणसानं दोन्हीही दानवे परिवाराच्या विरोधात उभं राहू नये. आणि हा उभं राहण्याचा जो माझा निर्णय आहे की आपण हे कुठेतरी विधानसभेची निवडणूक लढवावी, निकालामध्ये काय होईल ते होईल, परंतु आज माझा समाज मला आमदार म्हणू लागला, मला आमदार झाल्यासारखं वाटू लागलं.
आता तुम्ही मगाशी म्हटले की बदनापूर हा मतदारसंघ राखीव आहे, मग तुम्ही रावसाहेब पाटील दानवे व माजी आमदार संतोष पाटील दानवे जे भाजपाचे असताना तुम्ही त्यांना घरचाच आहेर देऊ राहिले, असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, राजकारण आणि समाजकारण हे वेगळे भाग आहे. माझ्या समाजाची कुठेतरी दखल व्हावी.
आपण तुम्ही बदनापूरला अर्ज भरायला पाहिजे होता ना?
नाही, बदनापूरमध्ये माझा स्थानिक मतदारसंघ भोकरदन आहे ना.
बदनापूर मतदारसंघ.
मी माझा स्थानिक मतदारसंघ भोकरदन असल्यामुळं मी का स्थानिक मतदारसंघातून प्रयत्न करू?
आणि तुमचा अजेंडा मातंग समाजाचा आहे, तर राखीव सीट हे बदनापूर आहे ना?
नाही, नाही, राखीव सीट जरी बदनापूर असलं पण आपण ज्या मतदारसंघातून येतो तिथं आपली पहिली ताकद आजमावली पाहिजेत ना. तिथं आपल्या समाजाची ताकद जर आपण दाखवली तर निश्चितपणाने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये राजकीय पक्ष निश्चित दखल घेतील.
तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही इथं मतदान खाणार? बऱ्यापैकी तुमचं वर्चस्व आहे मतदारसंघामध्ये, भोकरदन जाफराबाद मतदारसंघात मागील 20 ते 25 वर्षापासून तुम्ही समाजकारण प्लस राजकारण करत आलेले आहेत. तुम्हाला असं वाटत नाही का याचा फायदा संतोष पाटील दानवे यांना होणार, कारण तुम्ही चंद्रकांत दानवे यांचेच मतदान खाणार अशी चर्चा मतदारसंघात आहे?
खरं म्हणजे तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मी हेच सांगत आलो की मी आता अगोदरही तेच सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीचा उपसरपंच होतो आणि मी जर भारतीय जनता पार्टी सोबत काम करत असेल मी जे मतदान खाणार आहे किंवा मी जे मतदान घेणार आहे तर याचा कुठेतरी फायदा तोटा भारतीय जनता पार्टीलाच होईल ना. चंद्रकांत दानवेला त्याचं नुकसान व्हायचं कारणच नाही. आणि चंद्रकांत दानवे जर मातंग समाजाला गृहीत धरत असेल तर आमचा राग आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर
का राग आहे? का विषय?
की त्यांनी माहोळ मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने तिथं रमेश कदम माजी आमदाराच्या मुलीला, त्या मुलीचं नाव सिद्धी कदम आहे, त्या मुलीला एक दिवस अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उमेदवारी जाहीर केली आणि दुसऱ्याच दिवशी ती उमेदवारी रद्द केली. का म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जातीवाद केला असं तुम्हाला वाटत नाही? आणि का म्हणून आम्ही आमचे मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गृहीत धरते? का म्हणून चंद्रकांत दानवेने आमचे मतदान गृहीत धरावे? निश्चितपणाने मातंग समाज चंद्रकांत दानवेच्या पाठीमागे उभा राहणार नाही.
पण तुम्ही आता मगाशी म्हटलात की शरदचंद्रजी पवार गटाने बऱ्यापैकी विकास मतदारसंघात व राज्यात केल्याचा दावा शरदचंद्रजी पवार यांचा आहे. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघात चंद्रकांत दानवे यांनी मातंग समाजाचा सर्वांगीण विकास अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची योजना राबवून केल्याचा त्यांचा दावा आहे. असं वाटत नाही का तुम्हाला? त्यांचा दावा
एकदम चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारला. खरं म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले. तुम्ही चला माझ्या बरोबर, महाराष्ट्रातल्या कुठल्याही गाव निवडा आणि मातंग वस्तीमध्ये चला. आजही माझ्या मातंग समाजाचं कुडाचं घर आहे. आजही माझा मातंग समाज ज्या वस्तीमध्ये राहतो ती वस्तीची अवस्था, तिथल्या नाल्या जर तुम्ही बघितल्या तर आजही त्या नाल्या उघड्याच आहेत, उघड्यावरच नाल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं माझ्या समाजाचा जो व्यवसाय आहे ते 75 वर्षापूर्वी माझा समाज हलगी वाजवत होता आणि आज सुद्धा माझा समाज हलगी वाजवतो. मग कसला विकास केला शरद पवारांनी? शरद पवार तर खरं म्हणजे जातीवादी माणूस आहे की ज्यांनी विकासाच्या नावाखाली फक्त जाती जातीचं राजकारण केलं आणि अल्पसंख्याक किंवा मागासवर्गीय लोकांना टार्गेट केलं.
तुम्ही म्हणता की शरद पवार चंद्रजी जातीवादी, मग हे बाकीचे इतर पक्ष जातीवादी नाही असं वाटत नाही का तुम्हाला?
कशाला जातीवादी? कोणता पक्ष जातीवादी? राजकारणामध्ये जातीवर राजकारण केलं जातं हे आम्ही मान्य करू शकतो, पण ज्या शरद पवारांनी, ज्या काँग्रेसने आमचा 75 वर्ष मताचा वापर करून घेतला, आमच्यामध्ये बदल काय झाला? आमचा आजही तोच व्यवसाय, आमचे घरही तेच आज आहे. मग आमचा कुठं विकास झाला? काय दिलं आम्हाला राजकारणामध्ये? पण महामंडळाचे 25-25, 30-30 हजार देऊन समाजाचा सामाजिक विकास होतो का? खऱ्या अर्थानं जर मातंग समाजाचा सामाजिक विकास करायचा असेल तर आरक्षणाचा, अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं मातंग समाज त्यावेळेस विकासाच्या मुख्य प्रवाहात येईल ज्यावेळेस अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण होईल.
मूळ मुद्द्यावर आला तुम्ही आता की मातंग समाजाचं वर्गीकरण करावं, हा अजेंडा तर भाजपाने लावलेला आहे आणि वर्गीकरण करण्याचा आदेश
नाही. माननीय सुप्रीम कोर्टानं 1 ऑगस्ट 2024 ला सर्व राज्यांना निर्देश दिलेत की अनुसूचित जातीचे आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे त्या त्या राज्याला अधिकार दिले.
दिलेले. हो.
मग त्या अधिकाराची अंमलबजावणी जो राजकीय पक्ष करेल किंवा ज्यांनी हा अजेंडा आणला, ज्यांनी स्वीकारला, का म्हणून मातंग समाजाने त्याच्या पाठीमागे राहू नये?
जर भारतीय जनता पार्टी जर आरक्षणाचं उपवर्गीकरण करत असेल तर निश्चितपणाने आम्ही सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन हा विचार करू मतदारसंघामध्ये की जो ही निवडणूक अपक्ष लढणं हा महत्वाचा भाग नाही. आम्ही या आरक्षणासाठी अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं यासाठी जालना ते संभाजीनगर पायी पदयात्रा काढली. आम्ही पदयात्रेमध्ये मुख्यमंत्र्याचा ताफा अडवला.
तुमच्यावर लाठीचार्ज पण झाला त्या ठिकाणी.
त्या ताफ्यामध्ये आमच्यावर लाठीचार्ज सुद्धा झाला, परंतु त्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्यावर होत असलेला लाठीचार्ज बघितला आणि तात्काळ आयजींना सांगितलं की जे कोणी ते समाज बांधव रस्त्याने पायी चाललेत त्यांच्यावर लाठीचार्ज पोलिसांनी केला, त्यांना मला भेटण्यासाठी घेऊन या. आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी एअरपोर्टवर भेट दिली आणि आमचं निवेदन स्वीकारलं आणि सांगितलं की लवकरच आम्ही या संदर्भात निर्णय घेऊ आणि त्यांनी त्या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही. हाही राग आमच्या मनामध्ये होता. म्हणून या मतदारसंघामध्ये अपक्ष निवडणूक लढण्याचा आम्ही म्हणजे विषय घेतला.
बरं, मग आता तुमची 2 दिवसापूर्वी एक रॅली झाली, समाज मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होता, कमसे कम 10 ते 15 हजार लोकसंख्या असतील त्यावेळेस मोर्चामध्ये. आम्ही कव्हर वगैरे केलेला आहे. तो फक्त मातंग समाजाचा होता का? तुमचा फक्त अजेंडा मातंग समाजाचा आहे का इतर समाजासाठी काय?
खरं म्हणजे ही निवडणूक लढवत असताना पहिल्यांदा कोणीतरी एका समाजाच्या कार्यकर्त्यानं हा प्रयत्न करून बघितला.
हिंमत केली असं म्हणायचं का तुम्हाला?
हिंमत केली असंही म्हणता येईल, प्रयत्न केला असंही म्हणता येईल.
दानवेच्या विरोधात का?
का नाही, आम्ही प्रयत्न करून बघितला आणि समाज बांधवांना विनंती केली की मी उद्या 9 तारखेला माझ्या प्रचाराचं नारळ फोडणार आहे. मोठ्या संख्येनं समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहिला आणि 4 ते 5 हजाराच्या संख्येनं समाज उपस्थित होता आणि मोठ्या प्रमाणात महावरा ते वालसा अशी प्रचंड मोठी रॅली निघाली, ती सर्वांनी या ठिकाणी बघितली. आणि म्हणून ही रॅलीची राजकीय पक्षाने दखल घेतली किंवा अपक्ष उमेदवार जर 4 ते 5 हजार लोक मतदार बांधव त्या ठिकाणी, समाज बांधव त्या ठिकाणी जमा करू शकतात, तर हे असंच जर चाललं तर हा नेमका अपक्ष उमेदवार मतदान घेतो किती?
त्या रॅलीचा परिणाम दोन्ही राजकीय पक्षांवर झाला का? कुठून असे संदेश आलेत का की बा काय करा तुम्ही आता पुढचं अजेंडा काय करणार तुम्ही?
नाही नाही, माझ्या कानावर असं विषय यायला लागले की कुठेतरी ते राजकीय सर्वे करायला लागले.
मला म्हणायचं कैलास पाजगे यांच्या रॅलीला दोन्ही दानवे घाबरलेत का?
हो, निश्चितपणानं दोन्ही दानवेंनी धसका घेतला. कोणी म्हणतं की मातंग समाजाचे मतदान माझे बांधलेले, कोणी म्हणतं की मातंग समाज हा आमच्या पक्षाचे बांधलेला आहे. आणि हे जर मतदान कैलास पाजगे घेत असेल तर निश्चित दोन्ही पक्ष म्हणतात की हा दोन्ही पक्षाला फटका बसणार आहे आणि म्हणून दोन्ही दानवेच्या तंबूत घबराट झाली.
बरं, आता पुढची काय असणार तुमचं? आता इलेक्शन तोंडावर आलं.
नाही, आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी समाज बांधवांना या ठिकाणी आव्हान करीत आहे की आपण समाज बांधवांनी जो प्रतिसाद मला दिला.
त्या प्रतिसादाची मी जाणीव ठेवतो. मी खरं म्हणजे छोटा कार्यकर्ता आहे आणि समाजाची तळमळ, समाजाच्या प्रमुख समस्या, समाजाची जी दयनीय अवस्था आहे ती दयनीय अवस्था जर दूर करायची असेल तर मी या मतदारसंघामध्ये 15,000 मतं घेतले, 20,000 घेतले, 50,000 मतं घेतले आणि जर माझा पराभव झाला तर मी समाजाला न्याय नाही देऊ शकणार. आणि निवडणुकीच्या विजयाच्या अनुषंगाने जर बघितलं तर माझा प्रयत्न आहे, अजून मी एक दोन समाजाला माझी भेट बाकी आहे, मी विनंती करणार आहे त्यांना, ते जर माझ्यासोबत आले तर निश्चितपणाने मी या निवडणुकीत जिंकून येणार आहे. परंतु त्यांनी जर मला पाठिंबा दिला नाही तर मी या मतदारसंघात 3 नंबरचे मतदान घेणार आहे. परंतु या 3 नंबरचे मतं घेऊन मला समाजाला जो सामाजिक न्याय द्यायचा आहे तर मी तो सत्तेपासून कुठेतरी समाजाला दूर ठेवणार आहे. समाज मला मोठ्या आशेने मला मतदान करणार आहे, मग तो मतदान, त्या मतदानाची परतफेड मी कशी करायची हा प्रश्न मी आता समाजाला विचारणार आहे आणि समाजाने मला जसं सांगितलं त्या पद्धतीने मी तो निर्णय घेणार आहे.
तुम्ही म्हणता तुम्ही एका पक्षाशी बिलॉंग आहे, तर त्या पक्षानं आतापर्यंत मतदारसंघात किती सरपंच उपसरपंच केले याचा आकडा आहे?
भोकरदन आणि जाफराबाद मतदारसंघ मला वाटतं जास्तीचे जे मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीनं सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य देखील केलेले आहेत.
मतदारसंघामध्ये आकडा नको मला, अपेक्षित पण केलेत का? एकीकडे तुमचे राजकीय विरोधकच म्हणावं लागेल त्याला, चंद्रकांत दानवे यांचा दावा आहे की मातंग समाजाचा सर्वांगीण विकास आम्ही केला. शरदचंद्र पवार गटाचे आता ते भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत, त्या अजेंड्यावरच ते मतदार कडून मतदान मागत आहेत. तुम्ही काय सांगाल? खरंच विकास झाला समाजाचा?
हे बघा, माझा विषय हा आहे की 75 वर्षापासून आम्ही दोन्ही राजकीय पक्षांना हा समाज मतदान करत आलेलो. तुम्ही चला माझ्या गावामध्ये, आजही माझ्या बांधवाचे कुडाचेच घर आहे. माझ्या गावात, मी ज्या गावात उपसरपंच आहे त्या गावात सुद्धा अजूनही कुडाचेच घर आहे. अजूनही माझा समाज बांधव 90% भूमिहीन आहे, 90% भूमिहीन आहे. आणि मग हे जर यांनी विकास केला असेल तर नेमका विकास झाला कोणाचा, हाही प्रश्न मला तुम्हाला विचारायचा की नेमका समाजाचा सर्वांगीण विकास कोणता झाला?
माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री यांनी एक शाळा काढलेली आहे, त्या शाळेत मातंग समाजाचे बऱ्यापैकी विद्यार्थी आज मोफत शिक्षण घेत आहेत, याला डावलणार तुम्ही?
नाही, खऱ्या अर्थाने मी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री हे माझे नेते आहेत आणि त्यांनी मला ओपन मधून त्या ठिकाणी सरपंच केलेले आहे. परंतु समाजाच्या हितासाठी मी त्यांच्या विरोधात जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. पण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना माझ्या समाजाचे जे प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे किंवा सामाजिक कार्यकर्ते आहे, जे पदयात्रेत पायी चालत होते, आमचं असं त्यावेळेस ठरलं होतं की आता ह्या वेळेस दोन्ही विधानसभा बदनापूर आणि भोकरदन, बदनापूर ही बौद्ध समाजाने लढवायची आणि भोकरदन हे मातंग समाजाने लढवायचं, पण आमचं कुठेतरी त्या ताळमेळ आमचा बसला नाही आणि म्हणून मी साहेबांच्या विरोधात जाऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला. खरं म्हणजे समाजाला न्याय देत असताना दानवे साहेबांनी अनेक समाजाचे जे प्रश्न आहेत, खरं म्हणजे तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगायला पाहिजेत. म्हणजे मी अपक्ष उमेदवार असताना भारतीय जनता पार्टीची बाजू घेतो असं नाहीये, परंतु मी भारतीय जनता पार्टीत असताना बार्टीच्या धर्तीवर आरटीची निर्मिती व्हावी यासाठी एक सोशल मीडियावर फार मोठं आंदोलन सुरू झालं होतं आणि सर्वात प्रथम महाराष्ट्रातून जर बार्टीच्या धर्तीवर आरटीची निर्मिती व्हावी हे जर पत्र कोणी दिलं असेल तर ह्या भोकरदन तालुक्याच्या आमदारांनी दिलं होतं आणि ह्या गोष्टीची जाणीव कुठेतरी व्हावी समाजाला, म्हणून आज मी समाजाला हेच प्रश्न म्हणजे माझी समस्या समाजापुढे मांडत आहे की बाबा आता आपण मला मोठ्या प्रमाणात मतदान करणार आहे, पण निवडून येऊ शकतो का, का नाही येऊ शकत, यासाठी मी उद्या एक बैठक लावलेली आहे आणि आपण काय करायला पाहिजेत समाजाच्या हितासाठी आपण मला सुचवावं.
म्हणजे मग तुम्हाला असं म्हणायचं की तुम्ही कोणाला तरी या दोन्ही याच्यातून कोणाला तरी पाठिंबा देणार?
नाही, समाज जर सांगल मला तर निश्चितपणाने मी ते समाजाचा विषय मान्य करेन.
आता आलो आपण मुद्द्यावर येऊया. मतदारसंघात तुमची बॅट बऱ्यापैकी चर्चेत आहे, काय सांगाल बॅटीबद्दल?
नाही, माझी बॅट म्हणजे मी धोनी शॉट खेळणार आहे, हेलिकॉप्टर शॉट. जर मी दोन पाठिंबे मागितलेले आहेत आणि मी जर ते पाठिंबे मिळवण्यामध्ये यशस्वी झालो तर एक बॉलिंग करणाऱ्या दानवेला असा फटका मारेन धोनी शॉट, तर फिल्डिंग करणाऱ्या दानवेच्या हातालाही लागू देणार नाही, डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर.
फिल्डिंग कोणते दानवे करणार आणि बॉलिंग कोणते दानवे करणार?
फिल्डिंग बॉलिंग चंद्रकांत दानवे आणि फिल्डिंग संतोष दानवे.
चंद्रकांत दानवे यांनी व्हाईट बॉल नको टाकायला असं व्हायला नको.
नाही, आता व्हाईट बॉल टाकला तरी धोनी शॉट हेलिकॉप्टर शॉट आहेच, डेड बॉल बी टाकला तरी धोनी शॉट आहेच, बाउंड्रीच्या बाहेर दोन्ही दानवेच्या हाताला लागू देणार.
म्हणजे तुम्ही दावा करताय की तुम्ही विजयी निश्चित होणार?
निश्चितपणाने मी उद्या सांगेल की मला जर दोन लोकांचे पाठिंबा मिळणार आहे, विशेष करून दलित आणि मुस्लिम, हे मत जर ह्या लोकांचा जर मी पाठिंबा मिळवण्यात यशस्वी झालो तर निश्चितपणाने मी निवडून येणार.
एक शेवटचा प्रश्न आहे माझा, तुम्ही जर येत्या विधानसभेमध्ये विजय झाला तर शेतकऱ्यांसाठी काय अजेंडा असणार?
नाही, शेतकऱ्यासाठी सगळं कर्जमुक्ती, सातबारा कोरा, डायरेक्ट सातबारा कोरा.
आणि मतदारसंघामध्ये बेरोजगार तरुण आहेत असं वाटतं का तुम्हाला बऱ्यापैकी? काय
मतदारसंघामध्ये बेरोजगार तरुण अनेक आहेत, अनेक समस्या तरुणांच्या आहेत. मी तरुणांना उद्योग उभारणीसाठी आणि मोठ्या प्रमाणात तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध व्हावी यासाठी सभागृहामध्ये आवाज उठवेल.
सर, एक शेवटचा आहे आता प्रश्न. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातर्फे जे काही मातंग समाजाला असेल, कोणाला असेल की जे लोन उपलब्ध करून देतात, पण ते लोन बँक कर्मचारी न देता त्या संबंधित व्यक्तीला फक्त चकरा माराव्या लागतात. या संदर्भात काही कायदा वगैरे काढणार किंवा तुमच्या नेत्यांना काही सांगणार का?
निश्चित निश्चित मी तुम्हाला या चॅनलच्या आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, जर माझा पाठिंबा किंवा मी कोणाचं समर्थन द्यायचं हा विषय जर आला, तर जो कोणी राजकीय पक्ष अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करावं अशी भूमिका सभागृहात मांडेल, निश्चितपणाने मी त्या राजकीय पक्षाला पाठिंबा देईल. तुमचा प्रश्न असा आहे की जर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या जाचक अटी लावलेल्या आहेत, तर त्या जाचक अटी कर्ज मिळवण्यासाठी तुम्ही रद्द करसाल का? तर निश्चितपणाने ज्या अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामध्ये कर्ज प्रकरण मंजूर करण्यासाठी ज्या गॅरंटर किंवा नोकरीवाला किंवा सातबाऱ्यावर बोजा चढवायचा, तर ह्या दोन्ही अटी मी रद्द करायला लावणार.
हा तुमचा अजेंडा असणार.
हा अजेंडा असणार आहे. आणि मातंग समाज तसा राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून की जी आमची अस्मिता आहे अण्णाभाऊ साठे, त्यांचे जे नातू आहेत ते आज भारतीय जनता पार्टीसोबत काम करत आहे. आमचे मातंग समाजाचे हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे हे सुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत काम करत आहे. मला काल परवाच माहिती मिळाली की या माहोळ मतदारसंघातले माजी आमदार रमेश कदम हे सुद्धा यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि एवढे मोठे समाजातले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी जर भारतीय जनता पार्टीकडून च्या पक्षाच्या बाजूने उभे राहत असतील, त्यांनी पुण्यामधून अमित गोरखे साहेबांना विधान परिषदेचे आमदार केलं आणि त्या जे समाजातले जे फार मोठे व्यक्ती आहे की जे एका बाजूला भारतीय जनता पार्टीचं समर्थन करतात किंवा आरक्षणाची बाजू जो राजकीय पक्ष घेईल त्या बाजूला जाण्याचा त्यांचा विचार आहे, तर कुठेतरी समाज असं म्हणत असेल की आपण कुठेतरी कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे, तर निश्चितपणाने समाजाच्या उद्या जे प्रश्न येतील त्या प्रश्नाची दखल घेऊन आम्ही निर्णय घेणार.
बरं, तुम्ही कोणाला पाठिंबा देणार या शब्दावर तुम्ही ठाम आहे?
जो आरक्षणाचं उपवर्गीकरण करेल त्या राजकीय पक्षाला पाठिंबा देणार.
नक्कीच. हे होते भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार कैलास पाजगे. आता यांची बॅट व बॉल कसा सिक्सर मारणार हे आपण पाहण्याचे.